ॐ राम कृष्ण हरि.
अध्याय तेरावा, अभंग ज्ञानेश्वरी भाग पाचवा. गेल्या भागामध्ये आपण क्षेत्र म्हणजे काय ते पाहिलं आणि क्षेत्राचे छत्तीस भाग कुठले ते पाहिलं आणि आता तुला मी ज्ञान सांगतो, म्हणजे ज्ञानाच्या बाबतीमध्ये आता भगवंत अर्जुनाला सांगणार आहेत. तिथपासून आपण सुरुवात करणार आहोत. ओवी क्रमांक दोनशे त्रेपन्नपासून सुरुवात करतोय. या पहिल्या काही ओव्यांमध्ये योगी, तपस्वी, भक्त किंवा कर्मयोगी हे ज्ञान मिळवण्यासाठी काय काय करतात, किती खटपट करतात याची माहिती सांगितली. म्हणजे योगीजन गिळीती गगन लाभावे जे ज्ञान म्हणून या, ज्ञानासाठी स्वर्गाची बिकट जाती आडवाट ओलांडून. म्हणजे काय, तर अरे अर्जुना तुला काय सांगू, ज्ञानासाठी योगी काय काय करतात, तर स्वर्ग लाथाडून टाकतात आणि गगन गिळायला धावतात. म्हणजे स्वर्गामध्ये जायला त्यांना आवडत नाही, ते म्हणतात स्वर्ग नाही मिळाला तरी चालेल परंतु ज्ञान मिळायला पाहिजे आणि म्हणून गगन गिळायला धावतात. वृद्धीची भीड धरत नाहीत, सिद्धीचं कौतुक मानत नाहीत. योगासारखा कठीण मार्गसुद्धा अगदी सहज चालून जातात. तपांचे किल्ले ओलांडतात, <clears throat> कोटी कोटी यज्ञांना एका अंगामला सारतात, कर्मवेलीचा धिक्कार करतात. म्हणजे काय, तर आणि योगा ऐसी साधना दुर्घट परी तेही कष्ट लेखितीना. योगमार्ग हा अत्यंत बिकट आहे. म्हणजे आपल्याला दिसताना कदाचित एखादा ध्यानी ध्यानात बसलेला माणूस दिसायला फार चांगला दिसत असेल, परंतु ते ध्यान साधण्यासाठी त्याला प्रचंड खडतर असे कष्ट करावे लागतात. त्याच्यामुळे पण हे जे योगी आहेत ते म्हणतात हे खडतर कष्ट आम्ही जरूर करू, परंतु आम्हाला ज्ञान मिळालं पाहिजे. म्हणून ते म्हणतात की जया ज्ञानासाठी तपोनिधी कोणी जाती ओलांडूनी तपोदुर्ग, तपांचे किल्लेच्या किल्ले सर करतात. तेवी ह्याचीसाठी कोणी कोटी कोटी सांग अनुष्ठित यज्ञयाग. तर काही जण याच्यासाठी कोटी कोटी यज्ञ करतात की यज्ञ करून का होईना परंतु आम्हाला ज्ञान मिळेल. कर्मफलत्याग करून या कोणी काढिती खणोनी कर्मवल्ली. कर्मयोग उत्तम रीतीनं काही जण आचरतात. म्हणजे काय, कर्म करतात आणि केल्यानंतर ते भगवंताला अर्पण करतात, त्या कर्मफलावरती आपलं नाव घालत नाहीत. इतका अवघड असा हा कर्मयोग, पण तोही साधण्याचा प्रयत्न करतात. कोणी सुषुम्नेच्या गुप्तपंथे जाती, कोणी आचरिती भक्तिमार्ग, कोणी सुषुम्ना म्हणजे पुन्हा एकदा कुंडलिनी शक्ती त्याच्या मार्गाने जातं, तर कोणी भक्तिमार्ग आपलासा करतं, कोणी वेदवृक्षाची या पानोपानी हिंडता ती ज्ञानी मुनीश्वर. काही जण वेदांचा पुरेपूर अभ्यास करतात, अगदी कीस पाडून अभ्यास करतात. काहींना वाटतं की हे ज्ञान आपल्याला गुरुसेवेनेच मिळणार आहे, तर काही जण म्हणतात की स्वतःतला अहमभाव काढून टाकला की हे ज्ञान नक्की मिळेल, या श्रद्धेनं काही जण स्वतःचं जीवनच सगळं ओवाळून टाकतात.
असं हे ज्ञान म्हणजे एवढे कष्ट घेतल्यानंतर जे ज्ञान मिळतं ते ज्ञान काय पातळीवरचं असेल, आणि हे एवढं कशासाठी मिळवायचं ज्ञान, तर त्याचा काय नेमका उपयोग होतो, त्याचा काय आपल्या शरीरावरती दिसायला लागतं, लाभ होतो, ते आता पुढच्या ओव्यांमध्ये सांगितलं. लाभता जे ज्ञान अविद्या नासोन जीव होई लीन परब्रह्मी. हे कशासाठी सगळं, तर अर्जुना हे ज्ञान अविद्येला उणेपण आणतं, अविद्या दूर करतं, जीव आणि परमात्मा यांची भेट घडवतं, इंद्रियांची बाहेरची धावायची दारं जी असतात ती बंद करून टाकतात, प्रवृत्तीचे पाय तोडून टाकतात. म्हणजे काय, तर प्रत्येक गोष्ट पाहिली की म मन धावत धावायला लागतं ना, की हे मिळवूया, ते मिळवूया, हे घेऊया, याला म्हणतात प्रवृत्ती, एखादी गोष्ट करण्याची इच्छा, रजोगुण जसा आपण पाहिला होता तसा. तर प्रवृत्तीचे पाय खंडून टाकतात आणि मनाचं दारिद्र्य हे ज्ञान पार नाहीसं करून टाकतं. ज्ञानी माणूस हा कधीही श्रमलेला, दमलेला, थकलेला, भागलेला दिसत नाही. म्हणजे कुठल्याही संतांची तसबीर आपण जर बघितली तर ते संत कायम प्रफुल्लितच दिसतात. आपण अशी कल्पनाही करू शकत नाही की रामदास स्वामी आता दमलो बाबा, आता बसतो जरा असं म्हणतील, नाही म्हणत, कारण मनाला टवटवीत येतं ते ज्ञान. आणि मुळात काय होतं की सगळीकडे एक साम्यावस्था येते. द्वैत भावना जेव्हा दूर होते तेव्हा मन टवटवीत व्हायला लागतं. मन जेवढं विभागलं जातं तेवढी आपली मनाची शक्ती खर्च होते आणि मन थकायला लागतं. पण जेव्हा साम्य सगळीकडे दिसायला लागतं, द्वैत भावनाच उरत नाही, त्यावेळेला आपलं मन टवटवीत असतं. आणि म्हणून ज्ञानी पुरुष, ज्ञानी म्हणजे इन्फॉर्मेशन असलेला असलेला नव्हे, तर ज्ञानी म्हणजे ज्याला आत्मसाक्षात्कार झाला तो ज्ञानी पुरुष नेहमी टवटवीतच दिसतो. असं हे मनाचं दारिद्र्य नाहीसं करणारं हे ज्ञान आहे. आणि काय करतं तर महामोहा ते जे टाकी ते ग्रासून मदाचा मोडून मागमोस, हे अहंकाराचा ठाव गिळून टाकतं. एकदा ज्ञान झालं की कळतं की मी वेगळा कुणी नाहीच आहे. आणि मग त्या अहंकारातनं होणारे जे मोह आहेत, माया आहेत, या सगळ्याला सुद्धा ते उ- ठेवत नाही, या सगळ्याला सुद्धा ते गिळून टाकलं. हा आपला हा परका अशी भाषा उरू देत नाहीत. संसाराला उलथून टाकतं, संकल्पांचा चिखल धुवून टाकतं. संकल्पांचा चिखल म्हणजे काय? म्हणजे संकल्प करणं वाईट आहे का? संकल्प केल्यानंतर माणूस त्या संकल्पामध्ये सुद्धा अडकतो. आपण गेल्या याच्यामध्ये पाहिलं आहे संकल्प आणि विकल्प हे दोन्हीही, संकल्प चांगल्या गोष्टींसाठी असला जरी तरीसुद्धा त्याच्यामध्ये माणूस शेवटी अडकतोच. आणि तो मी केला, ते माझं आहे, हा अहंकारही त्याला कुठेतरी येतोच. आणि म्हणून त्याला म्हटलंय संकल्पाचा चिखल, तो असा वाढतच जातो आणि म्हणून तो ते धुवून टाकतं. अनावर असे जे जाणण्याजोगं आहे त्याला ते आपल्या के कवेत घेतं. ज्ञानाच्या प्रकाशानं बुद्धीचे डोळे उघडतात आणि ज्ञानाचा लाभ झाला की जीव आनंदाच्या राशीवरती नुसता लोळू लागतो. असं हे ज्ञान एकमेव पवित्र वस्तू, विटाळलेलं मन इथे पवित्र होतं.
तेवी लाभता जे जीव निरंतर लोळे दोंदावर आनंदाच्या. ऐसे पावित्र्याचे एक जे निधान विटाळले मन शुद्ध करी. मन शुद्ध करण्याचं आणि खराखुरा आनंद देण्याचं एकमेव साधन म्हणजे ज्ञान, आणि हे ज्ञान म्हणजे आत्मज्ञान. आपल्या अंतरंगामध्ये कमालीची शक्ती आहे, ती ब्रह्मशक्ती ही आपल्याच अंतरंगामध्ये आत्मशक्ती होऊन आलेली आहे. याची ज्या क्षणी जाणीव होते त्या क्षणी आनंदाशिवाय दुसरं काहीही राहत नाही, कारण त्या ब्रह्माचं स्वरूप सत चित आनंद असा आहे आणि त्यामुळे आनंद पूर्णत्वानं आपल्याला व्यापून राहतो. आणि एकदा आनंदी मन असलं की त्या मनाला डागाळले पण येत नाही, ते मन विटाळत नाही. थोडक्यात ज्ञान तुम्हाला वेगवेगळ्या पातळीवरनं काय करत येतं, तुमचं ज्ञान अहंकार दूर करतं, मायामोह दूर करतात, द्वैतभाव दूर करतो, प्रकाश देतं आणि हे करता करता मन निर्मळ करून टाकतं. कारण ज्या क्षणी लक्षात येतं की सगळ्यांमध्ये तेच चैतन्य आहे, तोच आत्मा आहे, तेच एकमेव तत्व आहे, त्या क्षणी माझा परका ही भावनाच संपते. आणि जिथे माझा परका ही भावना संपते तिथे मनाच्या अनेक गाठी सुटायला लागतात, मन निर्मळ व्हायला लागतं. असं हे ज्ञानाचं म महात्म्य इथे सांगितलेलं आहे. आधी काय झालं होतं ह्या जीवाला, या जीवाला असं म्हणजे ह्या आत्म्याला असं वाटत होतं आपल्या शरीरातल्या की मी जीवच आहे. आणि म्हणून जेव्हा आपण म्हणतो की माझ्या पायाला लागलं, तेव्हा आपण म्हणताना काय म्हणतो, माझ्या पायाला लागलं, मी दुःखी आहे. पण ज्ञान झालं की कळतं हा फक्त देह आहे आणि अंतरंगात जो कोण आहे तो मी आहे. जे स्वरूपानंदांनीही आपल्याला त्यांच्या साधनेतनं सांगितलं की सहा अहम, तो जो कोणी आहे ना तोच मी आहे, हा देह म्हणजे मी नाही, हे आपल्याला सांगतं. कोण सांगतं? ज्ञान सांगतं. पण ह्या आत्म्याला पूर्वी असं वाटत होतं की मी जीवच झालेलो आहे, असा जणू त्याला क्षयरोग झालेला होता आणि ह्या रोगामुळे त्याला कुठेही ज्ञान दिसत नव्हतं. हे ज्ञान वर्णना पलीकडचं आहे, बुद्धीच्या डोळ्यांना दिसणारं नाही. पण हे जेव्हा ज्ञान झालं तेव्हा तो माणूस अंतर्बाह्य बदलतो आणि काय काय होतं तर ते ज्ञान त्याच्या इंद्रियांच्या व्यापारातून दिसू लागतं. आपल्याला असं म्हणता येतं का, हां मला तुझ्यातलं ज्ञान दिसलं, हा नाही, पण तरीही आपण एखाद वेळेला म्हणू शकतो की हा माणूस ज्ञानी आहे बरं का. का ज्ञानी आहे? तर ते ज्ञान त्याच्या इंद्रियांमधून ओसंडून व्हायला लागतं आणि आपल्याला कळतं की हा माणूस काहीतरी वेगळा आहे. कसं उदाहरणं दिलेत त्याला ज्ञानोबांनी, एवढी अप्रतिम उदाहरणं दिलेत. पै वसंताचे रिगवणे झाडाचे नि साजेपणे. वसंत आला हे काय तो ओरडत सांगत येत नाही, पण तो आल्याची खूण त्याच्या पालवीतनं झाडाच्या आपल्याला दिसते. म्हणजेच ज्ञानसुद्धा मी आलो बरं का याच्यात असं सांगत येत नाही, पण ज्ञान आलं हे त्या माणसाच्या एकंदर व्यवहारावरनं आपल्या लक्षात येतं. आणि म्हणून काय म्हटलंय तर वसंताचं आगमन कसं कळतं तर झाडाच्या पालवीवरून कळतं. तसं ज्ञान इंद्रियांच्या हालचालींवरून कळून येतं. वृक्षांच्या मुळ्या न पाताळावेरी पोचून तिथे असलेलं पाणी मिळवतात. हे कळतं कसं तर फांद्यांवरल्या पानांच्या हिरवेपणावरून. म्हणजे भूमीचे जे मार्दव आहे, सांगे कोंभाची लबलब, हे ह्या जमिनीमध्ये पाणी आहे का नाही हे खणून बघायची गरज नाही, तर त्या भूमीवरती जी झाडं उगवलेली आहेत त्या झाडांचा शेवटचा शेंडासुद्धा, त्या शेंड्याचं ते नाजूक पानसुद्धा जर हिरवं असेल तर आपण जसं सांगू शकतो की होय भूमीमध्ये पाणी आहे, तसं ह्याच्या इंद्रियांच्या हालचालींवरनं सुद्धा आपण सांगू शकतो की होय याच्यापाशी ज्ञान आहे. तर भूमीचं मऊ सुपीकपण कसं कळतं? कोंबाच्या कोवळिकेवरनं. तसं कुलीन माणसाचं कुळ कशावरनं ओळखून येतं तर त्याच्या चांगल्या आचारांवरनं, त्याच्या चांगल्या विचारांवरनं. पाहुणचाराच्या जातीवरनं जसा मनातला स्नेह कळतो तसा पुण्यपुरुष कसा ओळखू येतो तर त्याच्या प्रसन्न दर्शनमुद्रेवरून. आपण एखाद्याच्या घरी गेलो आणि त्याच्याकडे भले आत्ता काही नसेल त्याला द्यायला आपल्याला, परंतु त्याचा चेहराच जर प्रसन्न झाला, त्याला खराखुरा आनंद झालेला कधी कळतो? त्याच्या चेहऱ्यावरनं कळतो. तसाच ह्या ज्ञानी पुरुषाची मुद्रासुद्धा नेहमी पवित्र असते, प्रसन्न असते. कशी असते तर स्वच्छ काचेच्या खोलीमध्ये ठेवलेला दिवा बाहेरनं सुद्धा दिसू शकतो ना, तशा आत असलेल्या ज्ञानाच्या खुणा प्रगटपणे दिसायला लागतात. आता ह्या प्रगटपणे दिसणाऱ्या ज्ञानाच्या खुणा कुठल्या तर तेही सांगितलंय. कसा आहे तो ज्ञानी पुरुष? तर आता इथून एक अतिशय महत्त्वाचा श्लोक सुरू झाला आहे, म्हणजे खरं तर एक श्लोकांची श्लोकांची शृंखला सुरू झाली. अमानित्वमदंभित्वम अहिंसा क्षांतिरार्जवम आचार्योपासनम शौचम स्थैर्यम आत्मविनिग्रह, ह्या सगळ्या ज्ञानाच्या खुणा आहेत. हे सगळे गुण आहेत, हे ज्ञानी पुरुषांमध्ये आपल्याला दिसतात. त्यातला पहिला गुण काय सांगितला तर अमानित्व. काय आहे या अमानित्वाचा अर्थ? तर आपली कुणाशीही तुलना होणं ज्याला आवडत नाही. आता इथे हॅ माझ्याशी काय तुलना करतोय हा विचार नाही आहे, तर माझी आणि कुणाची तुलना का व्हावी? प्रत्येकामध्ये जर तेच तत्व आहे तर मुळात तुलनाच का व्हावी हा त्याचा विचार आहे. मानी माणसाला नेहमी तुलना झालेली आवडते, पण ज्याला मानाशी काही देणं घेणं नाही त्या माणसाला माझं लोक कौतुक करतायत का नाही हा विचारच ज्याच्या मनामध्ये येत नाही त्याच्या मनामध्ये या तुलनेचा सुद्धा विचार कोणी येत नाही. सज्जन म्हणून वाखाणीला कोणी तरी ते ऐकोनी भय वाटे. त्याला भीती इतकी वाटते की नको नको माझा फार सत्कार करू नका, मला फार जास्त चांगलं म्हणू नका. का? कारण तसं जर कोणी म्हटलं तर त्याला भीती वाटायला लागते. मान्यपणे जासी दिला कोणी मान, अंगीचे सद्गुण वर्णोनिया, आणि लोकांमाजी महंत म्हणून झाली नावाजणी योग्यतेची, तरी तेणे चित्ती गजबजे कैसा, व्याधे मृग जैसा आडविला.
हे म्हणजे समाजामध्ये फार न दिसणारं असं दृश्य इथे ज्ञानोबांनी आणि स्वामींनी वर्णिलेलं आहे. सामान्यपणे लोकांना मानाचीच अपेक्षा असते, मान हवा असतो, लोकांनी आपल्याला मोठं म्हणावं अशी इच्छा असते. पण ज्याला खरंखुरं ज्ञान झालं तो म्हणतो, छे छे, माझं कसलं कौतुक करताय, माझं काही कौतुक करू नका, मला उगाचच महंत वगैरे म्हणू नका, माझ्या अंगच्या गुणांचं सातत्यानं वर्णन करू नका. तो इतका अस्वस्थ होतो मनामध्ये, कोणी त्याला चांगलं म्हटलं तर. कसा व्याधे मृग जैसा अडविला, म्हणजे एखाद्या शिकारी एखादा शिकारी एखाद्या हरणाच्या समोर उभा राहिल्यानंतर, बाण समोर धरून उभा राहिल्यानंतर हरणाच्या मनाची जी केविलवाणी अवस्था होईल तीच अवस्था या माणसाची होते. त्यामुळे त्याला फार मान आवडत नाही, संभावितपणाचं सुद्धा त्याला ओझं वाटायला लागतं आणि त्याच्या मनामध्ये गजबज होते. किती सुंदर शब्द वापरलाय, गजबज झाली म्हणजे तो घाबराघुबरा झाला, अस्वस्थ झाला. म्हणजेच काय त्यांनी सांगितलं की गरिमेते अंगाकडे येवोची नेदी, असं ज्ञानोबांनी म्हटलेलं आहे की मोठेपणा ते आपल्यापाशी येऊच देत नाहीत, मोठेपणा लांब सारणं दूर, ते कोणी आपल्यापर्यंत येऊच देत नाहीत मोठेपणाला. पूज्य भावे कोणी करिता वंदन मरणा समान वाटे जया. नको नको, मला नमस्कार करू नका, मला नमस्कार केलात की मला मेल्यासारखं वाटतं. हे अगदी विरोधी, सध्याच्या जमान्यापेक्षा अगदी विरोधी चित्र इथे दाखवलेलं आहे. आणि कसं आहे बरं हे सगळं, तर देहाची पूजा, हारतुरे हे तर त्याला आवडतच नाहीत. त्याच्या मनामध्ये काय येतं की लोकांनी आपली हेळणा केली तरी चालेल, जे मित्र आहे त्यांनी टाळलं तरी चालेल, असा सतत लहानपण हा स्वीकारत राहतो. आणि आपलं जीवित कसं असावं, तर कोणी मला कोणी ह्याला जिवंत आहे का मेला असा जरी लोकांच्या मनात संभ्रम झाला तरीही चालेल. वाऱ्याची झुळूक आली तरीसुद्धा उडून जायचं. मनी ह्याच्या बळवंत इच्छा काय, तर माझं अस्तित्व कुणाच्याही डोळ्यात येऊ नये, माझं नाव रूप अगदी हरवून जावं, असंच त्याच्या मनामध्ये असतं. हा सापडायचा कुठे, तर तो एकांतातच सापडतो. वनवासाचीच याला बहुत करून आवड असते. वाऱ्याचं आणि ह्याचं चांगलं जमतं, कारण ते दोघेही निर्जन गोष्टीतनं, निर्जन वनातनं हिंडत असतात. आकाशाशी बोलतो, वृक्षवल्लींवर त्याचं विलक्षण प्रेम असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मान टाळल्यानंतर सुद्धा हा अत्यंत प्रसन्न असतो आणि म्हणून ह्याच्या अंतरंगामध्ये ज्ञान आहे असं अवश्य जाणावं. अंगीहीनतेचे भूषण होईल लीनता बाणेल तेची करी. जयाचे सख्यत्व जुळे वायुपाशी बैसे गगनाशी बोलत जो. जीवे प्राणी झाडे आवडती जया फार धनंजया काय सांगू, अशा अतिशय सोप्या शब्दांमध्ये स्वामींनी अमानित्व हा जो गुण आहे त्याचं वर्णन केलेलं आहे. आणि ज्ञानियाच्या ठाई अमानित्व कैसे तुझं येणे मिशे दाखविले, असं म्हणून एक महत्त्वाचा भाग सुरू झालेला आहे. आता या अध्यायातला ज्ञानी पुरुषाचे गुण नेमके काय काय आहेत आणि त्या गुणांना नेमकं कसं ओळखायचं हे आपल्याला सांगितलेलं आहे. आपण तीनशे सोळा ओव्यांपर्यंत आज आलेलो आहोत. हा इथे भाग पाचवा समाप्त झाला.